नेवाशाचे आमदार Vitthal Lande व आष्टीचे आमदार Suresh Dhas यांनी Shani Shingnapur ॲप घोटाळ्याचा प्रश्न विधानसभेतच गाजवला. त्यावर मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांनी दिलेल्या उत्तरानंतर मात्र चर्चा वाढली. गेल्या 4-5 वर्षापासून विश्वस्त पुजाऱ्यांनी अतिशय प्लॅनिंगने कशी लूट चालवली होती याचा पाढाच मुख्यमंत्र्यांनी वाचला. या सगळ्या प्रकारानंतर नेवाशाचे माजी मंत्री शंकरराव गडाख चांगलेच चर्चेत आले. हे ज्यांनी केलं त्यांना शनी महाराजांनी घरी बसवलं असा उल्लेख फडणवीसांनी केल्यानंतर खऱ्या अर्थाने ठाकरे गटाचे शिलेदार शंकरराव गडाखांची चर्चा सुरू झाली. आता पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांनीही गडाखांचा थेट उल्लेख करत त्यांच्याच कार्यकर्त्यांनी हे सगळं केल्याचा थेट उल्लेख केला. आता या सगळ्या प्रकरणात गडाखांचं नाव काय येतंय? घोटाळ्याचा सूर गडाखांभोवती का फिरतोय? गडाखांच्या अडचणी वाढतील का? हाच विषय आपण आज समजून घेऊयात. नमस्कार, मी अद्वैता आणि आपण पाहत आहात Ahmednagarlive24, नगरी राजकारणाचं परफेक्ट अनालिसिस. नेवासा तालुक्यातील जनविख्यात देवस्थान म्हणजे Shani Shingnapur. या देवस्थानावर गेल्या कित्येक वर्षांपासून गडाखांचीच सत्ता आहे. सध्याही तेथे गडाखांच्या अधिपत्याखाली विश्वस्त मंडळच कार्यरत असल्याचे सांगितले जाते. 2018 साली या देवस्थानावर भ्रष्टाचाराचे आरोप त्यावेळचे भाजपचे आमदार बाळासाहेब मुरकुटे यांनी केले होते. परंतु त्यावेळी फक्त गैरव्यवहार व अनियमितता हे दोनच शब्द चर्चेत येत होते. त्यानंतर या देवस्थानावर शिर्डी व पंढरपूर देवस्थानप्रमाणे शासन नियुक्त मंडळ कारभार पाहिल अशी घोषणा तत्कालीन मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांनी केली होती. परंतु गेल्या 7 वर्षात ही घोषणा अंमलात आली नाही. डिसेंबर 2020 मध्ये Shani Shingnapur देवस्थानचे विश्वस्त मंडळ जाहीर करण्यात आले. त्यावेळी 184 ग्रामस्थांनी मुलाखती दिल्या होत्या. त्यातील 11 जणांची बॉडी बनवण्यात आली होती. सर्व 11 विश्वस्त त्यावेळचे आमदार शंकरराव गडाख यांचेच कार्यकर्ते होते असे बोलले गेले. आता 7 वर्षांनंतर शंकरराव गडाख आमदार नसले तरी त्यांच्याच कार्यकर्त्यांची बॉडी या देवस्थानावर कार्यरत असल्याचे सांगितले जाते. बनावट ॲप, बनावट QR code, बनावट पावती पुस्तक आदींद्वारे सुमारे 500 कोटींचा घोटाळा झाल्याचा आरोप झाला. नेवाशाचे शिवसेना शिंदे गटाचे आमदार Vitthal Lande यांनी हा सगळा घोटाळा विधानसभेत मांडला. त्यानंतर भाजपचे आमदार Suresh Dhas यांनी शनैश्वर देवस्थानच्या विश्वस्त मंडळातील काहींनी आठवड्याला 10-10 कोटींची जमिनी खरेदी केल्याचा मुद्दा मांडला. काही विश्वस्तांची लाईफस्टाईल, काही पुजाऱ्यांचे कौटुंबिक ऐश्वर हे गेल्या काही वर्षात अचानक बदलल्याचे दिसत आहे. आता हे विश्वस्त कर्मचारी किंवा पुजारी हे सगळे गडाखांचे चेले असल्याचा आरोप स्थानिक नेते व कार्यकर्त्यांनी केल्यावर गडाख अचानक चर्चेत आले. शिवाय स्वतः मुख्यमंत्री Devendra Fadnavis आंनी हा घोटाळा ज्यांनी केलाय त्यांना शनिदेवांनी घरी बसवले असा उल्लेख आपल्या उत्तराच्या भाषणात दिला. आमदार विठ्ठलराव लंघे हे गडाखांना पराभूत करूनच आमदार झाले. त्यामुळे साहजिकच आमदार लंघे यांच्या सगळ्या आरोपांचा रोख हा गडाखांवरच होता. त्यांना मुख्यमंत्री Devendra Fadnavis आंनीही दुजोरा दिला. तोपर्यंत गडाखांचे प्रत्यक्ष नाव हे घोटाळ्यात आलेले नव्हते. परंतु आता लंघे फडणवीसांनंतर पालकमंत्री राधाकृष्ण विखे यांनीही थेट गडाखांचे नाव या घोटाळ्याशी जोडल्यानंतर चर्चा वाढल्या. मुख्यमंत्री फडणवीसांनी या घोटाळ्याचा तपास मनावर घेतला व निष्पक्ष चौकशी झाली तर गडाखांच्या अडचणी वाढतील असे आता बोलले जाऊ लागले आहे. आता याच मुद्द्याची दुसरी बाजू पाहू.
शिर्डी व पंढरपूरच्या धर्तीवर Shani Shingnapur देवस्थानही सरकारच्या अधिपत्याखाली घेण्याचा कायदा 2018 साली संमत झाला, परंतु त्यावर त्यावेळच्या भाजप सरकारने गांभीर्याने कार्यवाही केली नाही. कारण 2020 मध्ये पुन्हा आमदार गडाखांच्या अधिपत्याखाली विश्वस्त मंडळच पुन्हा एकदा कार्यरत झाले. त्यापूर्वी 2019च्या विधानसभा निवडणुकीनंतर महाराष्ट्राच्या राजकारणात अनेक चढउतार आले. अपक्ष आमदार असलेल्या गडाखांनी ठाकरे गटात जात मंत्रिपद पदरात पाडून घेतले. या मंत्रिपदासाठी त्यावेळी त्यांनी 100 कोटी रुपये दिल्याचा आरोप शिवसेनेच्याच काही आमदारांनी केला. त्यानंतर शिवसेनाही फुटली, गडाखांचे मंत्रिपद गेले, पुन्हा महायुतीची सत्ता आली. या काळात गडाखांच्या भाजपात येण्याच्या चर्चा सुरू झाल्या. गडाखांनी मुंबई व नागपुरात जाऊन भाजपच्या वरिष्ठ नेत्यांच्या भेटी घेतल्याच्याही बातम्या आल्या. त्यानंतर सत्ताकारण ओळखत गडाख शिंदे गटात येतील असेही सांगितले गेले, परंतु तसे काहीच झाले नाही. 2024च्या निवडणुकीत गडाखांनी ठाकरे गटाचेच तिकीट मिळवले, परंतु त्यांचा पराभव झाला. गेल्या 5 वर्षात ना गडाख महायुतीत गेले ना महायुतीने त्यांना आपल्याकडे घेतले. आता नेवाशात शिंदे गटाचे विठ्ठलराव लंघे हे आमदार आहेत. त्यामुळे आता महायुतीला गडाखांची जास्त गरज राहिलेली नाही. गडाखांची गरज होती व त्यांच्या महायुतीत प्रवेशाच्या चर्चा होत्या. त्यामुळे Shani Shingnapur देवस्थान सरकारने 7 वर्षे ताब्यात घेतले नाही का, हा प्रश्न शनी भक्तांना पडलाय. मग आता महायुतीला गडाखांची गरज राहिलेली नसल्यानेच हा घोटाळा गाजतोय का, हा प्रश्नही पडू लागला आहे. गेल्या वर्षभरापासून ज्या ज्या शनी भक्तांनी व स्थानिक कार्यकर्त्यांनी हा ॲप घोटाळा लावून धरला ते सगळे गडाख विरोधक असल्याचे सांगितले जाते. शिवाय आताही आमदार Suresh Dhas, मंत्री विखे किंवा थेट मुख्यमंत्री Devendra Fadnavis हे भाजपचेच नेते या प्रकरणावर बोलताना दिसत आहेत. त्यामुळे गडाख उद्या भाजपत आले तर या घोटाळ्याचा तपास थंडावेल का, ही शंकाही काहींनी उपस्थित केली आहे. मुळात हा देवाच्या दारातील घोटाळा गंभीर आहे. विश्वस्त कर्मचारी व पुजाऱ्यांनी करोडोंची जमवलेली माया धक्कादायक आहे. त्यामुळे या प्रकरणात राजकारण येऊच नये असे शनी भक्तांना वाटते. मित्रांनो, तुम्हाला हा विषय कसा वाटला हे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. शिवाय व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. पुन्हा भेटू नव्या विषयावर, तोपर्यंत धन्यवाद.